चार जून दोन हजार चोवीस रोजी एम I D C police ठाण्याच्या हद्दीत बारा जणांच्या सोनसाखळ्या व खिशातील पाकिटांवर डल्ला मारणारे चोरटे एक वर्ष होऊनही मोकाटच फिरत असून याबाबत M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल असूनही अद्याप M I D C police हे प्रकरण गांभीर्याने घेत नसल्याचा आरोप रिपब्लिकन सेनेने केला आहे. याबाबत पोलीस अधीक्षकांना भेटून न्याय मागणार असल्याचे देखील यावेळी रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांनी सांगितले. लोकसभा मतदारसंघाची मतमोजणीवेळी निकाल पाहण्यासाठी जमलेल्या गर्दीत चोरट्यांनी चांगलाच डाव साधला होता. अनेकांचे पाकिट तसेच बारा जणांच्या सोनसाखळ्या चोरट्यांनी लंपास केल्या होत्या. सातारा पोलिसांना जे जमले ते एम I D C पोलिसांना का जमत नाही, असा प्रश्नही उपस्थित होत आहे. तसेच बारा जणांच्या सोन्याच्या चेन चोरी गेलेल्या असताना बारा जणांची फिर्याद घेण्याऐवजी फक्त दोनच जणांची फिर्याद का घेण्यात आली, याबाबत एम I D C पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त करत सदर घटनेचा तपास लवकर करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच M I D C police अधिकारी व तपास अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आली.
आज या ठिकाणी आमचा रिपब्लिकन सेनेचा विषय की चार जून दोन हजार चोवीस रोजी या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यावर त्या ठिकाणी निकाल लागले. अहिल्यानगरमध्ये आमच्या या ठिकाणी काही समर्थक असतील, व्यापारी असतील, हे सर्वजण निकाल ऐकण्यासाठी एम I D C या ठिकाणी गेले होते. त्या ठिकाणी दहा ते बारा जणांचे चेनिंग रॅकिंग त्या ठिकाणी झालेले आहे. कोणाचे पाकिट भरपूर गेले, पाकिट तर पाकिटांचा विषयच नाही, पण चेनिंग रॅकिंग झाल्यानंतर ज्यांच्या लक्षात आलं त्या ठिकाणी तिथल्या अतिरिक्त police station M I D C या ठिकाणी सर्व लोक एक जसं जसं लक्षात त्या ठिकाणी गेल्यानंतर बारा लोकांपैकी फक्त दोनच जणांची त्यांनी एफ I R घेतली आणि त्यांना सांगण्यात आलं चुकीचं की याच्यामध्ये तुमची एफ I R आपण घेतलेली आहे. मुळात तसं होत नाही. आणि आज तगाई चौदा महिने झाले, कोणताही या आरोपीला पकडण्यात एम I D C police अतिशय ठरलेला आहे. म्हणून रिपब्लिकन सेनेच्या या ठिकाणी मागणी की त्या पोलीस स्टेशनचा पी I जे कोणी पोलीस आरोपीला पकडायला गेले असतील त्यांना निलंबित करा, ही पहिली आमची मागणी राहील. आणि जे आरोपी आणायला बीड जिल्ह्यातले सर्व हे आरोपी आहेत, ते आरोपीला आणायला गेले असताना त्या ठिकाणी सर्वांना सांगण्यात आलं की आम्हाला बघितल्यावर आरोपी त्या ठिकाणी पळून गेले. म्हणजे इतकं लहानपणाच्या गोष्टी म्हणजे हास्यपद हे असे त्यांनी वाक्य या लोकांना सांगितलं. म्हणून रिपब्लिकन सेनेवर त्यांनी मागणी केली की आपण आम्हाला न्याय द्यावा म्हणून आम्ही या ठिकाणी प्रेस घेऊन आपल्याला सर्व फुटेज सहित चैनी तोडताना चैनी यांच्या हातात त्या आरोपींचे फोटो आहेत. हे जर सर्व जर पोलिसांना माहिती असेल आणि पोलीस जर त्या आरोपींना आणत नसेल तर याच्यामध्ये शंभर टक्के पोलिसांचा देखील सहभाग आहे. म्हणून आम्ही दोन दिवसानंतर पहिलेचे एस पी वाला साहेब होते, आताचे सोमनाथ घारगे साहेब आलेले आहेत. आम्ही त्यांना दोन दिवसानंतर हे फुटेज फोटो सहित त्यांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना त्या ठिकाणी आम्ही आवाहन करणार आहोत की आपण हे सर्व आरोपीचे फुटेज असताना, आपल्या पोलीस खात्याला सर्व आरोपी माहीत असताना हे आणत का नाहीत, म्हणून येत्या आठ दहा दिवसात हे आरोपी आणून यांचा मुद्देमाल ज्यांचा ज्यांचा गेला यांचा मुद्देमाल मिळावा, ज्यांची एफ आर झाली, एफ आर राहिली यांची एफ आर दाखल करून घ्यावा. जर हे आठ ते दहा दिवसात नाही झालं तर आम्ही विधान भवन अधिवेशन चालू आहे, आम्ही विधान भवनाच्या गेट समोर अहिल्यानगर रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते, महिला आघाडी आणि मुंबईचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही निदर्शन करणार आहोत.
संदीप अशोक टोंबरे, माझा एम I D C मध्ये उद्योग आहे आणि चार जूनला आपल्या नगरमध्ये मागच्या वर्षी लोकसभेचा निकाल होता. त्या दिवशी मी निकाल ऐकण्यासाठी वखर महामंडळ इथे गेलो होतो. तर तिथं विजयी विजयाकडे वाटचाल करत असताना लंके साहेबांची रॅली आली व त्या रॅलीमध्ये पुष्कळ गर्दी होती. त्या गर्दीमध्ये अनेक संशयित आरोपी होते आणि तिथं मला रॅलीमध्ये जस्ट मी गाडी घेण्यासाठी रस्ता क्रॉस करत असताना लक्षात आलं की गर्दीचा लोंढा माझ्या अंगावर आला, ढकलाढकल झाली आणि पुढे गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या गाड्यातली जवळजवळ अडीच तोळ्याची सोयी सोन्याची चेनच गायब आहे. तर ती चेन गायब झाल्यानंतर मी शोधाशोध केली परंतु सापडण्यात आली नाही चेन. मी एमआयडीसी पोलीस स्टेशनला गेलो तर मला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर असं कळालं की माझ्या आधी ऑलरेडी चार पाच जणांची चेन गेलेली आहे आणि पोलिसांनी फक्त त्यातील फक्त दोघांचीच एफ आर I घेतली. आम्ही जे उत्तर आठ दहा जण होतो, माझ्या नंतर सुद्धा काही जण आले जे यांची चेन गेली होती, पाकिट गेली होती. पाकिट गेलेवाल्यांना तर पोलिसांनी सांगितलं तुमचं काय नाही शुल्लक आहे, इथं पाच पाच तोळ्याच्या लोकांची चेन गेलेली आहे, त्यांची एफ आर I आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. परंतु प्रत्यक्षात फक्त दोन जणांची एफ आर I घेतली. माझी वैयक्तिक सुद्धा एफ आर I पोलिसांनी आजपर्यंत घेतलेली नाही. त्याच्यानंतर अनेक वेळा आम्ही जे नगरमधील काही व्यक्ती होते त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन फॉलोअप घेतला, परंतु अपयश पोलिसांना अपयश आलेले, आरोपी मिळाले नाही. आणि चोवीस तासानंतर आमचे हे लक्षात आलं होतं की बऱ्याच जण आमच्या मित्रमंडळाच्या मोबाईलमध्ये त्या रॅलीचे शूटिंग होते आणि त्या रॅलीच्या शूटिंग मध्ये स्पष्टपणे आरोपी दिसत आहेत. चेन काढतानाचे स्क्रीनशॉट आहेत आमच्याकडे, ते व्हिडिओ शूटिंग आहे, ते सुद्धा आम्ही एमआयडीसी पोलीस स्टेशनला दिलं, परंतु आजपर्यंत काय आरोपी मिळाले नाही. पोलीस स्टेशन नंतर आम्ही एस पी साहेबांकडे, ओला साहेबांकडे गेलो, त्यांना सुद्धा सांगितलं की दिरंगाई एमआयडीसी पोलीस स्टेशन कडून होते, तुम्ही कुठेतरी दखल घ्या. आणि आजपर्यंत आमची कुठली चौदा महिन्यानंतर दखल घेतलेली नाही. म्हणून आमचं आव्हान आहे एमआयडीसी पोलीस स्टेशनला की तुमची कुठेतरी काहीतरी त्याच्यामध्ये मिलीभगत आहे का, नसेल तर तुम्ही आरोपी आठ दिवसाच्या आत आणा अथवा आम्हाला मुख्यमंत्री किंवा गृह मंत्रालयाकडे याच्या विरुद्ध दाद मागावी लागेल. आणि याच्यामध्ये सांगणं हे आहे की उदयनराजेंची त्याच दिवशी मिरवणूक होती, कुठं साताऱ्याला चार जूनला.
देशात सबंध लोकसभेचा निकाल होता. त्या दिवसानंतर आठ दहा दिवसानंतर आपल्या पाथर्डीमध्ये सातारा पोलीस आले आणि त्यांनी इथून आरोपी नेले. मग ते आरोपी सापडतायत. नंतर चार महिन्यानंतर आपल्या नगरमधून मनोज जरांगे पाटलांची रॅली गेली, तिथून रॅलीमध्ये सुद्धा असेच काही चोरटे समाविष्ट झाले होते. त्यांनी सुद्धा सात आठ लाखांचा मुद्देमाल चोरला, त्याचे तर कुठलेच पुरावे नव्हते कोतवाली पोलीस स्टेशनकडे. मग ते आरोपी जर कोतवाली पोलिसांना सापडले, साताऱ्याचे आरोपी तिथलचे पोलीस नगरमधून पाथर्डीतून नेतात, तर मग आपले एमआयडीसी पोलीस स्टेशन नेमकं करतंय काय? म्हणजे आज आमच्या चेन जाऊन चौदा महिने झाले, खूप फॉलोअप आम्ही घेतोय, परंतु न्याय मिळत नसेल तर आम्ही करायचं काय सर्वसामान्यांनी? हाच आमची मागणी आहे. याचा रिपब्लिकन सेनेने कुठेतरी याची दखल घ्यावी आणि आमच्या गोष्टीचा पाठपुरावा करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही मागणी आहे.